बाळा, आज रक्षाबंधन आहे. ताईला काय गिफ्ट देणार आहेस तू?
नमस्कार, आज सर्व भावांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझी ग तायडी तू, my dear sister you. माझी ग तायडी तू, दीदी ग लाडकी तू, माझी जणू दुसरी आई. बहिणाबाई माझी ताई, दीदी माझी बहिणाबाई, लाडूबाई माझी ताई, बहिणाबाई माझी ताई. तुझ्याशी भांडता तुला चिडवताना राग तुला माझा येई.
कट्टी बट्टी सारे विसरून पुन्हा आपले गट्टी रे होई.
जन्म दिला ना जरी तू मला, तूच बाबा तूच आई.
आसू तुझे माझ्या डोळ्यात, मी माझे हसू तुला देई.
घास भरवूनी तिच्या वाट्याचा स्वतः जी उपाशी राही. बहिणाबाई माझी ताई, दीदी माझी बहिणाबाई, लाडूबाई माझी ताई, बहिणाबाई माझी ताई.
काही दुखले तुला तर पाणी माझ्या डोळा येई. कुठे लागले तुला तर कळ मला त्याची.
कोणी वाईट नजरेने बघता तुला, राग मला त्याचा येई. वाईट बहिणाबाई माझी ताई, दीदी माझी बहिणाबाई.
बोलवून घेतलं त्याबद्दल सुरुवातीला खूप आनंद झाला. खूप छान वाटलं की इतक्या राख्या रेकॉर्ड ब्रेक झाला, एवढ्या राख्या तुम्ही बांधलेल्या नव्हत्या आणि अजून घरी जाऊन परत बांधायच्या आहेतच. तर हे सगळं नियोजन केलेलं खूप आवडलं शिक्षकांनी.
दरवर्षी आम्हाला बोलवत राहा हीच विनंती.
अरे वा.
कार्यक्रम आयोजित केला होता, त्यासाठी सगळ्या विद्यार्थिनींचं कौतुक. त्यांनी खूप छान पद्धतीने तो अरेंज केला आणि त्यानिमित्ताने आम्हाला सुद्धा खूप वर्षांनी शाळेत राख्या बांधायला मिळाल्या, कारण शाळेतून पासआउट झाल्यानंतर काय हा कार्यक्रम खूप झालेला नाही. पण मला माझ्या शाळेतली आठवण आठवते. साधारणतः एवढ्या एवढ्या राख्या व्हायच्या शाळेतच आणि घरी गेल्यानंतर त्याच्या पुढे कोपरापर्यंत हात वगैरे भरलेला आहे माझा. त्याच्यामुळे मला मी शाळेत गेल्यासारखं वाटलं. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना thank you. आणि.